नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी आज बनवणार आहे कांद्याचा पराठा. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. जास्त साहित्य नाही लागत, कमी साहित्यामध्येच आणि पौष्टिक नाश्ता होतो. तर रेसिपीला सुरू करूया. मी कांदा छोटा कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे उभा किंवा छोटा कट केला तरी चालेल किंवा खिसून घेतला तरी चालेल. आणि एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा पूर्णपणे असा सुटसुटीत झालाय का पाहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जाड जाडसर कांदा राहतो ना, तर ते आपल्याला बारीक करून घ्यायला येतं. त्यासाठी चेक करायचं कांदा मोठा तर राहिला नाही ना. तर नंतर त्याच्यामध्ये टाकायचा रवा. रवा असा मोठा घ्या, बारीक घ्या, पण चाळून घ्यायचं त्याला. आणि त्याच्यानंतर टाकायचं लाल मिरची पावडर, ही घरीच तयार केलेली आहे मी, म्हणून एवढी लाल दिसत आहे. तर हे आलं आणि लसूण पेस्ट ते पण घरीच बनवलेले आहे. हळद टाकायचं आणि त्याच्यानंतर टाकायचं चवीनुसार मीठ. तर आपण चवीनुसारच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण हे पराठे आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा ते खारट लागतात, त्यासाठी मीठ प्रमाणातच टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर याला छान असं एका हाताने आधी मिक्स करून घ्यायचं. जेव्हा कोरडं आहे ना तोपर्यंतच हे सर्व आधी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान मिक्स होतं. जर त्याला आपण वल्ल करून मिक्स केलं ना तर व्यवस्थित मग मिश्रण मिक्स होत नाही. आधीच त्याला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून त्याला छान असं गोळा करून घ्यायचा. आपण जे पिठाचा कणकीचा गोळा करतो ना तसा करून घ्यायचा. तर सगळं मिक्स केलेलं आहे, सगळं मिश्रण आहे ना मिक्स झालेलं आहे. तर मी थोडंसं पाणी वतते त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं करून असं मिक्स करून घेते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की वॉच करा, म्हणजे समजेल. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम नाही का ओलसर झालेलं आहे. तर ह्याला एक 10-15 मिनटं ठेवायचं, तोपर्यंत आपण त्याच्यासाठी खाण्यासाठी चटणीची तयारी करूया. तर मी तर कढई ठेवली होती तापायला, त्याच्यामध्ये पहिल्यांदा टाकला जिरा, नंतर आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता आणि आलं, त्याच्यानंतर टाकून घेऊ शेंगदाणे. शेंगदाणे लालसर झाले की त्याच्यामध्ये ॲड करू टोमॅटो. टोमॅटोला छान असं लाल होऊन द्यायचं, त्याला असं फिरवत राहायचं. शेंगदाणे म्हणजे गॅस कमीच ठेवायचा आणि फास्ट ठेवला ना तर शेंगदाणे करपून जातील. टोमॅटो लाल होऊस तर आपल्याला भाजायचे आणि त्याच्यामध्ये एक चम्मच तीळ टाकायचा आहे. तिळाने छान अशी टेस्ट येते चटणीला, तिळाची चव एक वेगळीच असते, मस्त लागते. तर त्याच्यानंतर हे सर्व मिश्रण मिक्स झालं ना तर त्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे आणि आपल्याला तिखट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट पण टाकायचं. त्याच्या आधी मी लिंबू टाकून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे आंबटसर चव छान लागते. तर त्या मिश्रणमध्ये आपण जे पराठ्यांना केलेलं आहे ना त्याच्यात लिंबू टाकलं तरी चालेल, मी नाही टाकलं. तर ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं लाल तिखट मिक्स केलेलं आहे, म्हणजे चटणी थोडीशी तिखट आंबट अशी छान लागते. याच्यामध्ये साखर पण टाकतात, पण तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. तर ह्याला सर्व मिक्स करायचं आणि आता हे गॅस बंद करून थंड होऊन द्यायचं आणि छान मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर पण टाकायची असेल तर टाकू शकतो, पण मी नाही टाकणार कोथिंबीर, असंच वाटून घेणार आहे. तर मी हे पूर्ण मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपली चटणी तयार झालेली आहे. तर चला पराठे करून घेऊ आता.
तर मिश्रण छान भिजलेलं आहे किंवा छान मुरलेलं आहे पीठ, तर तोपर्यंत आपण पराठ्याची तयारी करू. तर तवा ठेवलेला आहे, त्याला छान तेल लावून घ्यायचं. कांद्याने किंवा उलताण्याने असं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून पराठे तव्याला चिकटणार नाहीत. तर असं रुमाल वगैरे काही कपडा असेल तो घ्यायचा, आपण जे यूज करतो. तर असं गोल गोळा करून घ्यायचा, खाली तेल लावायचं किंवा पाणी लावलं तरी जमतं. असं गोल गोळा करायचा आणि त्याला धपाट्यांसारखं असं थापटून घ्यायचं, गोल करायचं. जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं, तर मीडियममध्ये करायचं. असं त्याला थापून घ्यायचं आणि नंतर त्याला पूर्ण पराठा आपला थापून झाला तर नंतर त्याला तळ हातावर घ्यायचं आणि तव्यावरती टाकायचं. असंच टाकायला गेलं तर मी तो पेपर घेतलेला आहे, तर तो तव्याला चिटकू शकतो. मी हातावरती घेते आणि नंतरच तव्यावरती टाकते. तर तुम्ही असं करा, कपडा घेतला ना तर मग कपडा चिटकत नाही, पण हा पेपर चिटकून जाईल. तर अशा प्रकारे मी टाकून घेते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत वॉच करा. तर कपडा नसेल तर आपण असं तव्यावरती पण मिश्रण टाकून त्याला असं थापटून घेऊ शकतो. पाणी लावायचं आणि असं हाताने त्याला पसरवत राहायचं, असंही जमतं. किंवा पोळपाटवरती एखादा कपडा टाकून मिक्स त्याला थापलं ना तसंही जमतं. तर कसं जमेल तसं करायचं आणि आपलं पराठे तयार करायचे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा कांदा पराठा, खूप अशी टेस्ट भन्नाट येते याला. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.